Khamgaon एमआयडीसीत मध्यरात्री अग्नितांडव, हॉरिझॉन पेपर्समध्ये कोट्यावधींचं नुकसान. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडून पाहणी. खामगाव एमआयडीसी परिसरातील हॉरिझॉन पॅक्स प्रायव्हेट लिमिटेड या पुठ्ठा निर्मितीच्या कारखान्याला मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीत कंपनीचे कच्चे साहित्य आणि मशिनरी जळून खाक झाली असून प्राथमिक अंदाजानुसार 3 ते 4 कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. मध्यरात्रीच्या सुमारास आग लागली. कागद बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल पूर्णपणे जळाला. खामगाव नगरपरिषदेच्या अग्निशामक दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. आगीची भीषणता लक्षात घेता राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांनी मध्यरात्रीच घटनास्थळी भेट दिली. त्यांनी आगीच्या परिस्थितीचा आढावा घेत प्रशासनाला तातडीने सूचना दिल्या. गरज भासल्यास शेजारील तालुक्यातून अधिक अग्निशमन गाड्या मागवण्याचे निर्देश दिले होते. परिसरात आग पसरू नये यासाठी खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या. आगीमुळे झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करून व्यवस्थापनाला धीर दिला. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.